शिवना येथे हजरत शमशेरचिस्ती (उर्फ) बगदादी रहमतुल्ला यांचा संदल व उरूस उत्साहात साजरा. सह संपादक सलीम कुरैशी. शमशेरचिस्ती बगदादी रहमतुल्ला आले यांच्या दर्गावर चादर चढताना नवनीत खासदार डॉ. कल्याण काळे, शेख कदीर, रामेश्वर पाटील. सिल्लोड तालुक्यातील शिवना येथील हजरत शमशेरचिस्ती (उर्फ) बगदादी रहमतुल्ला आले यांचा तीनशे एक्कावन्नावा संदल व उरूस साजरा करण्यात आला आहे. हा उरूस हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असल्याने शमशेरचिस्ती (उर्फ) बगदादी रहमतुल्ला आले यांच्या दर्गावर आज दिनांक सात शनिवार रोजी नवनिर्वाचित खासदार डॉ. कल्याण काळे यांच्या हस्ते चादर चढवण्यात आली. येथे गेले अनेक वर्षांपासून हजरत शमशेरचिस्ती (उर्फ) बगदादी रहमतुल्ला आले यांची दर्गा असून या ठिकाणी अनेक भक्तगण दर्शनासाठी येतात. तसेच शेख कदीर, शेख बशीर दरवर्षीप्रमाणे संदल काढण्याची परंपरा यंदाही कायम होती. यावेळी मौलाना अशोक काजी सर, शेख कदीर, शेख बशीर, नजीरभाई, अजहर टेलर, शिवसेना तालुका संपर्क प्रमुख रामेश्वर पाटील काळे, रंगनाथ नाना काळे, विठ्ठल पाटील, काँग्रेस तालुका अध्यक्ष भास्कर घायवाट, शेख इक्बाल अहमद सर, संजय जाधव, निलेश काळे, रहीम पठाण, शेख फिरोज, अकबर, इरफान खान, शेख जाबीर, इम्रान कुरेशी यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
आज शिवना येथे हजरत बगदादी शाह यांच्या
तीनशे एकावन्न.
संदल शरीफ करता आल्यानंतर इथे हिंदीत बोललं चालेल? हाँ, हजरत बगदादी शाह इनके संदल पर हम लोग सब यहाँ आए और जियारत करें और चद्दर चढ़ाए और और हमारे हजरत बगदादी शाह इनको आरजू करें और सब लोगों ने दुआ भी करी कि सब लोगों को अल्लाह खुश रखे, हजरत बगदादी शाह अमर और अमन और शांति का संदेश दे और हमारे हिंदुस्तान के अंदर जो गंगा जमुना तहजीब है वो गंगा जमुना तहजीब हमेशा के लिए कायम रखे और जितने भी कारोबारी लोग हैं उनको तरक्की अदा फरमा। इसलिए ये सबको दुआ आप सबने की है। इतना ही कहते हुए मैं शुक्रिया अदा करता हूँ।
सर, पुढच्या निवडणुकीला काय सांगणार तुम्ही विधानसभेच्या?
हाँ?
पुढच्या विधानसभाच्या निवडणुकीला काय सांगणार तुम्ही काँग्रेसच्या बद्दल?
क्या बोले?
पुढच्या निवडणुकीला का- काँग्रेसच्या बद्दल तुम्ही काय सांगणार?
क्या?
विधानसभाच्या निवडणूक, पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीला काय सांगणार सर?
हा, पुढच्या विधानसभेला महाविकास आघाडीच्या जो उमेदवार आपल्या महाविकास आघाडीकडनं दिला जाईल त्याला निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण कार्यकर्ते, नेते परि- प- प- प्रयत्न करू. धन्यवाद.
नव्याने रुजू झालेले नायब तहसीलदार बळीराम मुंडे सर त्यांचा स्वागत करताना सहसंपादक सलीम कुरेशी. सिल्लोड तहसील कार्यालय येथे नव्याने रुजू झालेले नायब तहसीलदार बळीराम मुंडे सर यांच्या माजी नगरपंचायत समिती सदस्य व अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष शेख सलीम यांच्या हस्ते श्रीफळ, शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच पाणी पुरवठा अधिकारी कमल मनोरे मॅडम त्यांच्या जागेवर नव्याने रुजू झालेले नायब तहसीलदार बळीराम मुंडे यांनी पदभार स्वीकारल्याबद्दल शेख सलीम, माजी सरपंच दुर्गाताई पवार, पत्रकार सेवा संघाचे तालुकाध्यक्ष शेख नदीम, अखलाक सिकलकर, शेख शाकीर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून त्यांचं अभिनंदन करण्यात आले.